मम्मी आणि मी आता चहा घेत आहोत. बरं वाटतंय मम्मी आता?
बरं वाटतंय आता.
काळजी करताय सर्व, काळजी करत होते, कमेंट्स करत होते.
व्हिडिओ आला नाही म्हणून.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मला माहिती आहे काही दिवस व्लॉग्स आले नाही, 4 दिवस व्हिडिओज आले नाही आणि खूप सारे मला कमेंट्स येत होते का कोमल व्हिडिओज का बरं आले नाही. इवन इन्स्टाला पण खूप सारे मेसेजेस आले होते आणि जास्त मी मोबाईलसुद्धा बघत नव्हते. त्याचं कारण हे का तुम्हाला माहिती आहे का आम्ही पोर्तुगालला गेलो होतो, तर तिथे काय झालं, टेम्परेचर खूप जास्त हाय होतं, 35, 36, 37 डिग्रीज होतं आणि तिथे आम्ही फिरत होतो. नॉर्मल वाटलं, काय वाटलं नाही. पण इथे आम्ही आलो ना तर लक्झमबर्गमध्ये खूप जास्त पाऊस होता, थंडी होती आणि वातावरण एकदम सडनली चेंज झालं ना, त्यामुळे काय झालं, आम्ही आलो त्याच्या दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ बनवला का आम्ही आलो, तर ते तुम्हाला मी दाखवलं. मम्मीने तुमच्यासोबत रेसिपीसुद्धा शेअर केली होती पालकची. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी काय माहिती नाही, पण असं विकनेस जाणवायला लागला मला पण आणि मम्मीला पण. नॉर्मली असं होत नाही, तुम्हाला माहिती आहे आम्ही किती ट्रॅव्हल करतो. इवन या अगोदर आम्ही महिनाभर फिरायला गेलो होतो जपानला, साऊथ कोरिया, ते व्हिडिओज तुम्ही बघितले तेव्हासुद्धा आम्हाला एवढं कधी झालं नाही. इवन याच्या अगोदर पण मला एवढं कधी झालं नाही, पण यावेळेस ना असं विकनेस जाणवायला लागला. इवन मम्मीला पण तसंच होत होतं आणि मग आराम केला. मग व्हिडिओ शूट करायची इच्छाच झाली नाही. त्यानंतर मग सुट्ट्या चालू आहे तर परी आणि बेलाचा समर कॅम्पसुद्धा असतो, तर मग त्यांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, त्यांना स्विमिंगला घेऊन जाणं, त्याच्यामध्ये पण मध्ये मध्ये त्या गोष्टी करत होते आणि मग आरामच केला, टाईम स्पेंड करत होते मम्मीसोबत, कारण की मम्मीला खूप कमी दिवस राहिलेले आहे भारतामध्ये जायला. त्यामुळे मला जेवढं पॉसिबल होतं तेवढं आहे ना मी मम्मीसोबत टाईम स्पेंड करते, कारण की मला माहिती आहे मम्मीला मी इथे किती रिक्वेस्ट करून बोलवलेलं आहे, ती येत नव्हती इथे. पण आता ती भारतात जाणार आहे आणि मला माहिती आहे परत आता ती कधी येणार मला माहिती नाही, का याच्यानंतर ती कधी तिचं येणं पॉसिबल होईल माहिती नाही. म्हणून मग आता जेवढं मला तिला फिरवता येईल तेवढं मी फिरवते आणि म्हणून मग एनर्जीच नव्हती ब्लॉग शूट करायला, म्हणून मग ब्लॉग्स आले नाही. तुम्ही सर्व खूप काळजी करत होता, त्यासाठी खरंच thank you so much. पण मला तुम्हाला रिप्लाय देता आला नाही, इवन कम्युनिटी पोस्टसुद्धा टाकता आली नाही. नेक्स्ट टाईम जर मला असा गॅप घ्यायचा असेल तर मी नक्की कम्युनिटी पोस्ट टाकणार, कारण की तुम्ही सगळ्यांना ऑफकोर्स काळजी वाटते, कारण की असं कधीच झालेलं नाही आहे एवढ्या 5 वर्षामध्ये. 5 वर्षाच्या हा जो प्रवास आहे माझा यूट्यूबचा, तेव्हा कधी असं झालेलं नाही आहे का मी 4 दिवस आहे ना ब्लॉग टाकलेलं नाही. एखाद्या दिवशी ना असं होतं का मी गॅप घेते, पण असं कधीच झालेलं नाही आहे. पण यावेळेस झालं असं का मला काहीच करायची अशी इच्छा होत नव्हती, एनर्जी नव्हती, विकनेस होता. पण आता बरं वाटतंय. माझ्या चेहऱ्यावरनं तुम्हाला तो थोडाफार जो थकवा आहे तो दिसत असेल, तरी भरपूर आराम केला आणि घरातच होतो. आणि आज आहे संडे, तर आणि आता वाजलेले आहे 9:45 आणि आता सुट्ट्या आहे परिबेलाला, त्यामुळे काय होतं आम्ही उशिराच उठतो. तर मी आता चहा ठेवते, कारण की वातावरण इतकं थंड आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे, मुसळधार पाऊस चालू आहे. तर मग सकाळी उठल्यावर ना चहा प्यायची इच्छा होते, तर मी अगोदर चहा ठेवते आणि चहा घेते. मग बाकीचं जे असणार आहे ते मी आवरून घेईन आणि दिवसभराचं जे असणार आहे संडे रुटीन हे शेअर करणार आहे. कारण की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मम्मीला एकदम थोडे दिवस राहिलेले आहे भारतामध्ये जाण्यासाठी, तर मग जास्तीत जास्त आम्ही तिला फिरवायचा विचार करतोय. तर बघूया काय होतं. चला मग अगोदर ना मी चहा ठेवते आणि नंतर बोलते. सकाळचे 9:45 झालेले आहेत, पण इतकं वातावरण गार आहे, गार वारासुद्धा आहे बाहेर. आणि आज सकाळपासून तर पाऊस नाही पडला, पण रात्रभर खूप जास्त पाऊस पडत होता. इथे आणि या साईडला भरपूर जणांच्या घराचे सुद्धा काम चालू आहे. आणि इथे मोस्टली जेव्हा समर असतं ना, तर त्याच वेळेस घराचं काम चालू असतं. मग कोणी फसादचं काम करतं, कोणी असं इंटरनली जे घरातले जे कामं असतील तर ते करतं. आणि ते उन्हाळ्यामध्येच पॉसिबल होतं, थंडीमध्ये पॉसिबल होत नाही, कारण की कंटिन्यू वारा पाऊस बर्फ चालू असतो. तर एवढ्या थंडीमध्ये कामं कशी करणार. तरी पण बाहेरच्या साईडला नाही, पण घराची जी आतली साईड आहे तिथे जे काम करायचं असेल तर काही लोकं थंडीमध्ये सुद्धा ते करतात. मम्मी आणि मी आता चहा घेत आहोत. बरं वाटतंय मम्मी आता?
बरं वाटतंय आता.
काळजी करताय सर्व, काळजी करत होते, कमेंट्स करत होते.
व्हिडिओ आला नाही म्हणून ना. आता 4-5 दिवस आराम केला आम्ही.
हा ना.
खूप विकनेस आला होता प्रवासामुळे ना, मग आराम केला. पण आज परत सुरू केला व्हिडिओ.
हो ना, आज मला पण आहे ना डेली व्लॉग करायची सवय आहे, तुम्हा सर्वांचे कमेंट्स बघण्याची सवय आहे.
करमत नाही. हां,
तर त्यामुळे मग कसं मला पण असं चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. पण आराम पण इम्पॉर्टंट आहे नाही का. जर मी व्यवस्थित असेल तरच मला ब्लॉगिंग करता येईल. आणि मम्मी पण तेच म्हणते, 4-5 तुझे पण आहे ना व्हिडिओ बघणारे जे आहेत यूट्यूब फॅमिली, ते पण तुझी वाट बघत असतील. म्हटलं हा आहे, पण मी कम्युनिटी पोस्ट पण टाकायला विसरून गेले, जेणेकरून कसं तुम्हाला पण समजलं असतं नाही आता व्यवस्थित आहे, बरं नाही आहे त्यामुळे ब्लॉग येत नाही आहे. आणि आपल्यावर प्रेम करणारे खूप खूप आहे मम्मी, खूप आहे.
खूप आहेत, खूप आहेत. तुझे व्हिडिओ बघितल्याशिवाय त्यांना सुद्धा करमत नाही, त्यांना पण चुकल्या चुकल्यासारखं वाटतं.
हां हो ना, खूप सारे मला DMs आले, खूप सारे कमेंट्स आले. तर इतकं बरं वाटतं ना, आपली काळजी करतात, एवढं विचारपूस करतात ना, तर ते बघून खरंच खरंच खूप भारी वाटतं.
करतात हो.
चला या चहा घ्यायला.
या चहा घ्यायला.
जस्ट माझं आवरून झालं, वरचं सगळं आवरलं, सगळं क्लिनिंग झाली आणि आता अगरबत्ती. आणि जोपर्यंत अगरबत्ती लावत नाही मी इथे या ठिकाणी तर मला फ्रेश वाटत नाही. तर काल थोडंफार सामान घेऊन आले मी, ग्रॉसरी, तांदूळ आणि गव्हाचं पीठ हे. तर यावेळेस ना गव्हाचं पीठ मी वेगळं आणलेलं आहे, तुम्हाला दाखवते.
नॉर्मली काय होतं, जे गव्हाचं पीठ आहे ते मी पिल्सबरीचं पण वापरलेलं आहे, आशीर्वाद आटा आहे ते वापरलेलं आहे, इवन ते एक दुसरं आहे ना चक्की फ्रेश आटा, तर ते पण मी एक आशीर्वादचंच आहे, पण ते दुसऱ्या ब्रँडचं आशीर्वादच आहे, पण अजून वेगळं काहीतरी नाव आहे, ते एक वापरलेलं आहे. आणि आता अमूलचं सुद्धा गव्हाचं पीठ यायला लागलेलं आहे इंडियन ग्रॉसरी स्टोअरमध्ये. आणि मला जे गव्हाचं पीठ पाहिजे होतं तर ते संपलं होतं, तर मी विचारलं हे कसं आहे, हे बघा हे, तर त्याने सांगितलं रिव्ह्यू खूप चांगले आहे. तर मला माहिती नव्हतं कारण की मी वापरलेलं नाहीये, पण बाकीचे जे लोक होते, जे कस्टमर असतील त्यांचे, ज्यांनी हे पीठ घेऊन गेले होते, तर त्यांनी सांगितलं नाही चांगलं आहे, जसं आशीर्वाद आटा असतं ना अगदी तसंच आहे. तर मी म्हटलं चला हे पण एकदा वापरून बघूया, कारण की कधी कधी काय होतं इंडियन ग्रॉसरी स्टोअरला तुम्ही जे गव्हाचं पीठ वापरतात ते कधी कधी अवेलेबल नाही राहत आणि 10 किलोचंच अवेलेबल असतं किंवा 5 किलो. मी मोस्टली 5 किलोचंच घेते, मला असं वाटतं 5 किलो इथल्या इथे 5 किलो घेते. मागच्या वेळेस गव्हाचं पीठ तुम्ही बघितलं मी 20 किलो घेऊन आले होते आणि त्याच्या चपात्या तर खूप अप्रतिम होत होत्या, पण ते पीठ संपलं आहे कधीच. पण आता इथल्या इथे मी काय ते 5 किलो संपलं का मग फ्रेश दुसरं परत 5 किलो मी अशी घेऊन येते. 10 किलोचं असं एकच म्हणजे असं एकखट्टी मी आणून ठेवत नाही. तर हे आहे आता हे मी वापरणार आहे आणि त्यासोबतच आज मी बनवणार आहे दम आलू, तर त्याची सुद्धा मला प्रिपरेशन करून ठेवायचे आहे. मनोज गेलेले आहे बटर आणण्यासाठी. संडेच्या दिवशी सुद्धा 12 वाजेपर्यंत काही शॉप्स ओपन असतात, बऱ्यापैकी शॉप्स ओपन असतात 12 पर्यंत फक्त, आणि आता वाजलेले आहे 11:20. तर मनोजने सांगितलं मी अनसॉल्टेड बटर घेऊन येतो, मला तूप बनवायचं आहे, कारण की आता दम आलू बनवते तर त्यासोबतच असे त्रिकोणी पराठे तर झालेच पाहिजे, त्याच्यासोबत खूप छान लागतात आणि त्रिकोणी पराठे बनवायचं म्हटलं तर मग तूप तर पाहिजे. चला आता तयारी करते आणि साईड बाय साईड पॉसिबल झालं तर रेसिपी सुद्धा शेअर करते. जेव्हा आपण दम आलू बनवतो तर त्याच्यासाठी छोटे छोटे बटाटे लागतात, तर मी हे 1 किलो घेऊन आलेले आहे, तुम्हाला दाखवते बघा. एकदम छोटे छोटे बटाटे आहे, म्हणजे कसं कट करण्याची गरज पडत नाही आणि दम आलूला असे बटाटे चांगले सुद्धा वाटतात. आता मी हे घेणार, आता याला काय करणार आहे मी स्वच्छ जेवढे मला तर दम आलूसाठी लागणार आहे तर तेवढे सगळे बटाटे घेणार, स्वच्छ धुणार, याची वरची जी साल आहे ते काढून घेणार. एकदम छोटे छोटे मी <laughs> घेतलेले इथे माहिती आहे का, एकदम एकदम छोट्या साईजचे, परत एकदम मीडियम साईजचे आणि एकदम मोठ्या साईजचे, असे 3 टाईपचे, 3-4 प्रकारचे असे बटाटे मिळतात. आणि मग म्हटलं चला हे घेऊन येते. नॉर्मली बटाटे असतात पण त्याचे 4 भाग करून मी असे दम आलू बनवायचे, पण याची गोष्ट वेगळीच आहे. एकदम छोट्या छोट्या साईजचे घेते, तसे तर छोटे सगळेच आहे पण एकदम असे छोट्या छोट्या साईजचे घेते बघा. चला आता हे काढून घेते मी. 11:30 झालेले आहे.
हे जेवढे बटाटे आहे त्याच्या वरचं साल काढून मी फोकने होल्स करून घेतलेले आहे. आता या भांड्यात तेल टाकलेलं आहे, आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. कधी कधी ना व्हिडिओ शूट करताना ब्लर सुद्धा होतो व्हिडिओ. हे सोपी रेसिपी आहे, थोडंसं वेगळं. इथे एका साईडला मी तूप सुद्धा बनवायला ठेवलेलं आहे. काय काय साहित्य लागणार आहे आता आपण बघू. इथे मी वेलची घेतलेली आहे, दालचिनी, जिरे, तेजपत्ता पण लागणार आहे आपल्याला. इथे तेजपत्ता आहे, कोथिंबीर, कांदा, दही. इथे लसूण आल्याची पेस्ट थोडी जास्तीची करून ठेवली, म्हणजे आत्ता वापरता येईल आणि नंतर अजून कोणतीही भाजी केली तर त्यासाठी वापरता येईल, म्हणून अशी 2-3 दिवसाची फक्त करून ठेवते, जास्त दिवस ठेवत नाही. इथे आहे टोमॅटो प्युरी आणि इथे साईड बाय साईड हे जे बटाटा आहे गोल्डन ब्राऊन करून घेते, नंतर लवकर शिजतात. आणि आता फ्राय करून घेतलं ना तर मग दम आलू पण मस्त बनतात. एकदा बनवली होती दम आलूची रेसिपी, पण तुम्हा सर्वांना माहिती आहे मी वेगवेगळे पदार्थ संडेच्या दिवशी नेहमी बनवत असते. जे माझे पहिल्यापासून ब्लॉग बघतात त्यांना माहिती आहे. मम्मी आली आहे तर मम्मीसाठी पण वेगवेगळे पदार्थ बनवले, तिला खाऊ घातले. आणि मनोजसाठी तर मी नेहमी स्पेशल बनवतच असते. संडेच्या दिवशी बनवतेच बनवते, किती काय जरी झालं तरी. गोल्डन ब्राऊन बटाटे झालेले आहे, आता आपण काढून घेऊ. खूप सोपी रेसिपी आहे आणि असे घरात छोटे बटाटे असतातच अवेलेबल, नसले तरी पण मग मोठे बटाटे असे कट करून यूज करू शकतो आपण. आणि यामध्ये आता जे मसाले आहेत ते टाकू. थोडंसं तेल वाढवायचं असेल तर वाढवू शकता. त्यानंतर आता कांदा, जी फोडणी असते नाही का, कांदा लाल करून घ्यायचा छान. त्याच्यानंतर लसूण आलं, टोमॅटो प्युरी, सगळे मसाले, तसं सांगते पटापट मी. कांदा परतवला, त्यानंतर लसूण आल्याची पेस्ट टाकली, 2 मिनटं परतवली. आता बेसिक जे मसाले आहेत ते टाकायचे आहे. हळद, लाल मिरची पावडर आवडीनुसार, धने पावडर आणि गरम मसाला मी नंतर ॲड करणार. धने पावडर थोडे जास्त टाकले मी, 3 चमचे, छोटे 3 चमचे, लाल मिरची 2 चमचे आणि हे मिक्स करून घेऊ. कलर चांगला येईल मस्त. यामध्येच आता आपल्याला टाकायचे आहे टोमॅटो प्युरी, मिक्स करून घेऊ. टोमॅटो प्युरी तर टाकलेली आहे, यासोबतच आता दहीसुद्धा ॲड करायचं आहे. मीठ टाकलेलं नाही आहे मी. टोमॅटो प्युरीसोबत दही पण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 4-5 मिनटं हे शिजू द्यायचं आहे चांगलं, कारण की जेव्हा पण आपण दम आलू बनवतो तर दही यूज करतो. यानंतर मग बाकीच्या गोष्टी मी शेअर करते. 5 मिनटं ही प्युरी मी शिजू दिली. यामध्ये आता बटाटे टाकायचे आहे आपल्याला आणि परत 5 मिनटं शिजू द्यायचं आहे. मसाले चांगले ते बटाट्याला लागला पाहिजे.
बटाटे टाकले, 5 मिनटं शिजू दिलं मी आणि तुम्ही बघू शकता इतका सुंदर कलर आलेला आहे. पण यामध्ये आपल्याला गरम पाणीच ॲड करायचं आहे. तर ही तुपाची बरणी होती आणि यामध्ये थोडंसं तूप होतं, तर मी काय केलं, गरम पाणी यामध्ये ॲड केलं आणि जेवढं पण बरणीला तूप लागलेलं होतं ते निघून गेलं गरम पाण्यामुळे आणि आपल्याला गरम पाणीच ॲड करायचं आहे. म्हणजे तूप पण सगळं बरणीतलं जे आहे ते निघून जाईल आणि गरम पाण्यामुळे टेस्ट पण चांगली येईल आणि थोडंसं तूप पण आहे त्यामुळे. हे बघा, तर तेल मी खूप जास्त वापरलं नव्हतं, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी आहे तशी तुम्ही बनवू शकता. मी आता मीडियम बनवली आणि यामध्ये आता काय करायचं आहे, आपल्याला कसुरी मेथी आहे ती ॲड करायची आहे. कसुरी मेथीमुळे खूप छान टेस्ट येते आणि त्यासोबतच भरपूर अशी कोथिंबीर आणि मीठ ॲड केलं नव्हतं तर मग मीठ पण ॲड करायचं आहे आपल्याला, चवीनुसार मीठ. आणि आता हे सगळं मिक्स करू आणि परत आपल्याला 5 मिनिटं ठेवायचं आहे. आता मी व्हिडिओ शूट करते त्यामुळे तुम्हाला असं वाटतं अरे खूप प्रोसेस मोठी आहे, पण नाही, पटकन होते, अर्धा तासामध्ये भाजी होते ही. आणि संध्याकाळी माझ्या मैत्रिणीने इन्व्हाइट केलेलं आहे मम्मीला डिनरसाठी, कारण की मम्मी आता थोड्या दिवसच राहिलेले आहे, मम्मी जाणार आहे भारतात म्हणून. आणि संध्याकाळी मग आमचा डिनरचा प्लॅन तिच्या घरी असणार आहे. चला आता हे करून घेते आणि त्यानंतर मी आता त्रिकोणी पराठे बनवायला सुरुवात करते. पीठ मळून घेते. एक गोष्ट सांगायची विसरले मी तुम्हाला, कोथिंबीर कसुरी मेथी टाकली, भाजी झालेली आहे आपली. यावर आता आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे वरतून. खूप छान टेस्ट येते, कलर पण सुंदर आलेला आहे. नक्की ट्राय करा दम आलूची रेसिपी. खूप दिवसानंतर मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, अशी थोडी वेगळी आणि स्पेशल रेसिपी. आणि ते तूप पण तयार आहे आपलं. आणि हे पण तूप आता काय करायचंय, थोडंसं ॲड करायचं. मस्त. तुम्ही बघू शकता इथे त्रिकोणी पराठे ते आणि मस्त कोथिंबीर लावलेले आहे आणि तूप, आणि खूप छान लागतात हे दम आलू सोबत.
दुपारी जेवण झाल्यानंतर मग काही व्हिडिओ शूट करता आला नाही, थोडासा आराम केला, उठले, चहा ठेवला परत. आता वाजलेले आहे 4:15 आणि 5 वाजता आम्हाला निघायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगितलं फ्रेंडकडे जायचं आहे डिनरला, पण आम्ही लवकर जाणार आहोत परिबेलासाठी, कारण की तिचे पण मुलं आहे आणि परिबेलाला सुद्धा खेळायला मिळणार त्यांच्यासोबत, कारण की खूप महिने झाले आम्ही ना भेटलोच नाही आहे आज असं फॅमिली वगैरे, आणि परिबेला पण भेटले नाही आहे. तर त्यामुळे मग ती म्हटली थोडं लवकर या, जेणेकरून मग कशा आपल्याला सुद्धा गप्पा मारता येईल. नाही तर मग जेवणाच्या वेळ आलं का जेवण केलं का लगेच मग घाई होते निघायला, नाही जायचंय जायचंय म्हणून. म्हणून आम्ही थोडंसं लवकर जाणार आहोत, गप्पा वगैरे मारणार आहोत आणि परिबेला सुद्धा तिच्या मुलांसोबत खेळणार आणि मला सुद्धा आवरायचं आहे. परी आणि बेला गेलेल्या आहेत आवरायला, तर त्यांना म्हटलं तुम्ही दोघे आवरून घ्या तोपर्यंत मग चहा बनवून होईल, थोड्या वेळात मम्मी जाईल, ती पण तिचा आवरेल आणि जेव्हा आम्ही निघू तयारी करू तर त्या गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला चहा घेते, परत एकदा चहा ठेवलेला आहे आणि दोन्ही टाईम चहा तर लागतोच. आणि जे चहा पिणार आहे त्यांना माहिती आहे काय काय लोक दिवसातनं खूप वेळेस चहा घेतात, म्हणजे सवय झालेली असते का नाही चहा पाहिजे. तसंच आम्हाला पण दोनच वेळेस चहा लागतो, पण चहा लागतो. आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही फिरायला जरी कुठे गेलो बाहेर कॉफी घेतो, पण चहा आम्ही अपार्टमेंट घेतलं असेल तर तिथं चहा सकाळी सकाळी बनवतोच, कारण की सवय झालेली आहे आणि चहाने तलप जाते, तसं ना कॉफीने जात नाही. तर प्रत्येकाची सवय वेगळी असते. तसंच काही लोकांना कॉफीची खूप जास्त सवय असेल का कॉफी घेतल्याशिवाय त्यांना फ्रेश वाटत नाही, ते चहा पित नसतात ना, प्रत्येकाचं थोडंफार वेगळं असतं. रेडी झालेली आहे मी, जस्ट नॉर्मल जीन्स आणि हे जे आहे रेड कलरचं टॉप घातलेलं आहे, न्यू आहे आणि याचं जे कापड आहे असं थोडंसं वेल्वेट टाईप आहे आणि आज पहिल्यांदा हे घातले आणि नॉर्मल जसं सिम्पल असतं तसंच केलेलं आहे मी. आता थोडा वेळ चहा घेणार, परिबेलाचं पण आवरून झालेलं आहे, त्यांना पण थोडंसं खायला देते. गार्डनमध्ये जाते आणि सगळे खेळतील सुद्धा. आणि हे डोनट आणलं होतं तर परी डोनट खाते, तिचं पण आवरून झालं. तिला कारण की गार्डनमध्ये खेळायचं आहे ना, तर तिने पूर्ण केस असे बांधून घेतले. तुझे इयरिंग्स कुठे गेले बाबू?
इयरिंग्स?
हां आहे ना?
मी घेते इयरिंग्स. हा मी घेते.
हां ठीक आहे, घालून घे. बेला झाली रेडी?
मी वरती इयरिंग्स ठेवते, मी घेते.
बेलाने पण मस्त फ्रॉक घातला हा, आणि तिने हे घातलं, टिकली तर तिला खूप आवडते लावायला. आणि मी इथे बघा बेलाला लागलं थोडंसं, तर ही काय करत होती परी, जेवणाचं ताट घेऊन किचनमध्ये येत होती प्लेट घेऊन, आणि बेला इथून जोरात पळत जात होती, म्हणजे इथून डायरेक्ट किचनमध्ये जात होती. मग ती प्लेट घेऊन आणि बेला ते जोरात आहे ना असं प्लेट लागली, म्हणजे काचेची प्लेट होती, त्यामुळे ना इथे बघा असं थोडंसं ना असं डाग लागलेला आहे, हिरवा असा झालेला आहे, पण आता थोडंसं कमी झालेलं आहे. पण अगोदर असं ब्ल्यू कलरचा एवढा मोठा डाग दिसत होता, पण आता कमी झाला ना. आणि हे काय लावलं बेला तू, क्लिप?
क्लिप्स, हेअर क्लिप.
हां छान. हां तर याचं थोडंसं तेल लावून मी असे केस बांधून घेतले. हां काय
अगं हेअर तुटलं होतं काल.
हेअर तुटलं होतं काल?
अगं नाही, मग आज आपण हेअर धुतलो.
हां वॉश धुतलं होतं, वॉश केलं होतं. ती मराठी जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करते ना, तर म्हणून मग ते धुतलं होतं मम्मा. ठीक आहे, चल आता जायचं ना आपल्याला थोडा वेळ,
हा, 5 मिनिटामध्ये.
5 मिनिटामध्ये जायचंय. चला.
मी ते लावू. ते बसताना येत.
निघता निघता आम्हाला 5 वाजलेच आणि आज आहे, सांगायचं विसरून गेले मी, आज आहे फ्रेंडशिप डे. जेवढे पण माझे युट्यूब फॅमिली मेंबर आहे तुम्हा सर्वांना फ्रेंडशिप डेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.
Bela Pari say happy friendship day.
Happy friendship day.
Happy friendship day.
आता नाश्त्याला पण हॅपी फ्रेंडशिप डे होता.
हो, सगळ्यांना जास्त. चल.
आम्हाला जायला 20-25 मिनिटं लागू शकतात.
मागे जा, अजून मागे जा, अजून पुढे जा, अजून जा. आता ठेव आणि डोकं ठेव, डोकं ठेव.
आता वातावरण चांगलं झालं, नाही तर खूप थंडी वाजत होते आम्ही आल्यापासून, म्हणूनच एवढं तब्येत बरी नाही ॲक्च्युली, थोडीशी सर्दी, वीकनेस. पोचलो आम्ही आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहे, कुठे आलो आहोत तर आम्ही ते दाखवू नाही शकत, कारण की सगळेजण कम्फर्टेबल नसतात म्हणून. परी थांब, गाडी बघा अगोदर. चला, आणि डिनर झाल्यानंतर मग मी बोलते तुमच्यासोबत.
मी पडली. Okay, let's go. तिथे आहे त्यांचं. Okay, let's go here.
Just घरी आलो आम्ही आणि आता वाजलेले आहे रात्रीचे 10. कपडे वगैरे चेंज केले आणि नाईट स्किन केअर रुटीन आहे ते झालेलं आहे माझं. आणि मस्त डिनर झालं, छान जेवण बनवलं होतं तिने, पण काही गोष्टी मी शेअर करू शकत नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि सॉरी सर्वांना, मला रिप्लाय देता आले नाही आणि कम्युनिटी पोस्ट टाकता आले नाही त्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.